विद्यार्थ्यांच्या राजाची वाजत गाजत विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. अभिनेते संजय नार्वेकर देखील या विसर्जन मिरवणुकीत सहभागी होते. रुईया कॉलेजचा विद्यार्थी राजाची विसर्जन मिरवणूक ही सुरू आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुंबईतील रुईया कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी गणपतीची स्थापना केली, तेव्हापासून या गणपतीची विद्यार्थ्यांचा राजा अशी ओळख आहे. तर दरवर्षी विद्यार्थ्यांच्या राजाच्या उत्सवात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. आणि याबाबत संजय नार्वेकर यांच्याकडून जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगडे हिनं.
राज्यात गेले दहा दिवसांपासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि आपल्या सोबत संजय नार्वेकर मराठीतले सुप्रसिद्ध अभिनेते आहेत, जे गेली सेहेचाळीस वर्षापासून या बाप्पाचं जे आहे ते सेवा करतायत. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये.
Thank you.
काय सांगाल, किती उत्साह असतो आणि आज तुम्ही एक अभिनेते नाही तर एकदम कार्यकर्ते म्हणून सामील झालेले आहात, कसं बघता या सगळीकडे?
ह्याच्या मागे एक श्रद्धा आहे, एक परंपरा पण आहे. आता म एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा ह्या गणपतीची स्थापना झाली, तेव्हा मी नव्हतो कॉलेजला, पण आज अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे त्याचं. हा बाप्पा आधी आतमध्ये रुईया कॉलेजमध्ये स्थापन झाला होता, तो विद्यार्थ्यांनीच केला. म्हणजे कोणी कुठलं मंडळ वगैरे असं काही को किंवा कोणाचा वरदहस्त असं काही नव्हतं, मुला मुलांनी मिळून एक स्थापन केला. मी पा अकरावीत आलो तेव्हापासून पाहत आलो, बारावी एफ वायपासून मी त्याच्यात जरा जरा भाग घ्यायला लागलो, कारण मी एकांकिकेत पण भाग घेत होतो. मग नंतर नंतर मी त्याच्यात ॲक्टिव्ह झालो. पासआउट झाल्यानंतर आम्ही एक वर्ष गेलो, मग जशी परंपरा आम्ही पुढे ठेवतो तसं आम्ही बाहेर गेलो, नवीन आले मुलं त्यांच्यावर हँडओव्हर केला. पण माझी एक श्रद्धा आहे, माझं म्हणजे ही सगळी मुलं मला वाटतात, माझी मित्र वाटतात, म्हणून दरवर्षी न चुकता इतर दिवशी येत नाही, कारण नाटक असं करत असल्यामुळे आमचे कधी कधी दौरे असतात, पण दौरा हा शेवटच्या दिवसाच्या आधी संपतो, त्यामुळे मला इथे विसर्जनाच्या दिवशी यायला मिळतं. मग मी ते ठरवूनच ठेवलं की मी विसर्जनाला येईन इथे.
सर, जाता जाता शेवटचं, लोकशाहीच्या प्रेक्षकांसाठी गणपतीचं तुमचं आवडतं गाणं, हिंदी असो किंवा मराठी, कारण तुम्ही हिंदी चित्रपटात पण काम केलंय, तुमचं आवडतं गाणं गणपती बाप्पाचं?
मला लता मंगेशकरचं गाणं लगेच येतं, गजानना श्री गणराया आधी बंधू तुझं मोरया.
व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनसह ज्योत्स्ना गंगणे, लोकशाही मराठी, मुंबई. तुम्ही बघू शकता एक कार्यकर्ते असल्यासारखेच ते रुईया कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा राजा या गणपती उत्सवामध्ये सामील झालेले आहे. अनंत चतुर्थीच्या चतुर्दशीच्या दिवशी जे आहे लाडक्या गणरायाचं विसर्जन होत असतं, मात्र हे विसर्जन सुद्धा अनेकांच्या डोळे जे आहेत पाणावून जातात, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहा दिवस बाप्पाने जी काही शिकवण दिली आहे, जो काही आपल्या आयुष्यात आनंद निर्माण केलेला आहे, त्याची आठवण मात्र सगळेच गणेश भक्त जे आहेत ते ठेवत असतात. आणि आपण बघतोय की इथे विद्यार्थी, रुईया कॉलेजचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी, सध्या रुईया कॉलेजमध्ये असलेले विद्यार्थी, असे मोठ्या संख्येनं विद्यार्थी जे आहेत ते सामील झालेले आहेत. आणि म्हणूनच Vidyarthyancha Raja Ruia नाका सार्वजनिक गणेश मंडळ याला एक वेगळं स्वरूप जे आहे ते प्राप्त होतं आणि लहान मुलांची लगबग असते आणि जितका इको फ्रेंडली पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करता येईल तितकाच इको फ्रेंडली पद्धतीने गणेशोत्सव जो आहे तो रुईया कॉलेजकडनं साजरा करण्यात येतो. आणि आपण बघतोय की फक्त मुंबईतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत असलेला गणेशोत्सव बघण्यासाठी अगदी विदेशी पर्यटक सुद्धा येत असतात आणि त्यामुळेच महाराष्ट्रातला गणेशोत्सव हा वेगळा आणि नेहमीच अनोखा ठरतो. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनसह ज्योत्स्ना गंगणे, लोकशाही मराठी, मुंबई.